आणि मग इथल्या संतांवर अन्याय, संतांवर त्रास होत असेल तर एवढं छत्रपती शिवाजी महाराजांचं पवित्र जीवन आहे. माझ्या तुकोबारायांची अवस्था विचित्र झाली, पण माझे राजे येणार का? आणि ही घटना कानावर ऐकता क्षणी ज्या महाराष्ट्राला वारकरी संप्रदायाचा पुनर्विचार त्या तुकोबारायांनी दिलाय, त्या तुकोबारायाचा प्रपंच, त्या तुकोबारायाचा संसार उद्ध्वस्त झालाय. आणि या तुकोबारायांच्या जीवनामध्ये काहीतरी धन दौलत संपत्ती पैसा काहीतरी द्यावा म्हणून माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या शिपायांकडे, सैन्यांकडे नजराणा पाठवला आणि तुकोबारायांच्या दारामध्ये सैन्य नजराणा घेऊन आले. त्याच्यामध्ये अनेक सांगितले, धन दौलत संपत्ती सगळे आहे, पण माय बापानं हिरे माणिक मोत्याचे ते ताट बघितले आणि कशासाठी आलात? त्यांनी सांगितलं, महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांनी नजराणा आपल्याकरता पाठवलाय. आणि त्या क्षणाला सांगितलं, अहो माझ्याकरता कशाला, अरे हे सगळं सांभाळायचं असेल तर मी माझे जहागिरी जाऊ दिली नसती, माझी पाटीलकी जाऊ दिली नसती, शाहूकारकी जाऊ दिली नसती, हे काहीच नको म्हणावं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना आम्हाला सुख द्यायचं असेल ते पत्र लिहिलं, त्या पत्रामध्ये अभंग लिहिला. त्या अभंग म्हणजे आजच्या अभंगाचं पहिलं चरण.
आम्ही.